स्टार्टर आहे आपल्या गाडीचा. कृष्ण हरी मित्रांनो, चला तर झाली आपली दिवाळी, पण तत्पूर्वी आपल्या गाडीला आलेला आहे थोडासा प्रॉब्लेम, तर त्यामुळं आपण आलेलो आहे आपल्या चव्हाण मामाच्या गॅरेजवरती पंढरपूरला. त्यांच्याकडे त्यांनी सांगितलंय का गाडीला स्टार्टरचा प्रॉब्लेम आहे. बघूया आता स्टार्टरवाल्याला दाखवूया. डायमंड ॲटो बॅटरी इलेक्ट्रिकेशनच्या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो आपण. बघूया आता हे भैया आपल्या गाडीचं काम. भैया कितना देर लगेगा?
15 मिनट और।
और 15 मिनट. अभी तो आके गया तेरे पास, 10 मिनिट ही बोला मेरे को. तर मित्रांनो, हे आहे डायमंडवाले फिटर आणि खूप चिंतेचा विषय लागला आहे आपल्या पाठीमागं. स्टार्टर सर्व्हिसिंग करावं लागणार आहे आपल्याला. त्यांनी बॅटरी वगैरे चेक केली आपली, बॅटरी तर फुल कंडिशनमध्ये आहे बोलता ते. बघूया आता स्टार्टर सर्व्हिसिंग करून तर घेऊया. बघूया ब्रश आहे आणखीन काय आहे त्यांचं त्यांना माहिती.
बुरश रहते, आर्मीचर रहता, वेंडेड गेयर रहता.
तो आर्मीचर का तो प्रॉब्लेम नाही लग रहा ना?
नहीं यार,
ब्रश देख लो. मित्रांनो, तर गाडीचं स्टार्टर खूप आतमध्ये आहे, आपल्याला ते दिसणार पण नाही. हे इथं दिसत असेल तुम्हाला, हे इथं स्टार्टर हे फिटरनं पाहणं लावला त्याला.
लाए क्या?
बघूया काय होतं इथे. स्टार्टर काढलेला आहे मित्रांनो. इसका क्या हुआ?
ये लवर कट गए, ये कार्बन बुरश घस गए, ये कार्बन बुरश घस गए.
कितने का है?
150 का ये आएगा और ये 120 रुपए का है.
तर मित्रांनो, खूप जबरदस्त काम निघालेलं आहे आपल्या गाडीचं. स्टार्टरचं काम निघालंय. आपल्या गाडीचा गेलाय हा पार्ट. हे जे दिसतंय ना, हे एक गेलंय आणि हा रबर. हे काय रहता भाई,
रबर रहती है रबर.
कहाँ पे रहता पण?
ये जो आएगा ये प्लेट इसकी साइड से रहता है गियर.
हा
ये देखो, ये प्लेट में बैठता ये दिखा.
हा, हे तुटलंय मित्रांनो आपल्या गाडीचं. तर आता हे नवच टाकावं लागणार. म्हणजे हे 600 आणि हे 120 आणि त्यांची मजुरी वेगळी, म्हणजे गेला हजाराला बकरा कापला. <laughs> तर मित्रांनो, आपल्या गाडीच्या स्टार्टरची सर्व्हिसिंग झालेली आहे. आता स्टार्टर फिट करताना फिटर.
ओके.
चला तर मित्रांनो, स्टार्टरची सर्व्हिसिंग फिटिंग सर्व झालेली आहे. आता स्टार्टर फिट करण्यात येणार आहे, त्यानंतर मारूया सेल्फ.
मित्रांनो, रिक्स नको, त्यामुळं बॅटरीचं पण पाणी चेक केलं होतं फिटरनी, तर लेवल उतरलेली होती, ती पण लेवल करता येते. काय नक्कीच्या लग्नाला 13 विघ्न लागले तो आपल्या मागं. हे नवीन फिल्टर, फिटरला विचारलं, फिटर बोलला की भाऊ दगड लागला असेल त्याला उडून. आता दगड ना फिल्टर फुटतोय होय, काय अवघड आहे हो. मित्रांनो, फिल्टर गाडी खाली घुसलाय हो आपल्या. विकी फिल्टर, चव्हाण मामाचं सुप्रसिद्ध असा मुलगा. मित्रांनो, हा आहे विकी भाई आपला चव्हाण गॅरेजवाले. त्यांनी बेल्ट चेक केला मित्रांनो, हे बघा बेल्ट पण कटलाय आपला. चला तर बेल्ट पण बदलूया. लाईनवर चालायचं असतं मित्रांनो, आणि काही कड वगैरे झालं ना तर बाहेरचे फिटर खूप पैसे घेतात, त्यामुळे. आणि हे आमचे संतोष भाऊ, यांना सगळे प्रेमाने लोक बाबाजी बोलतात. सेलचं दुकान आहे हे, दुकान आहे पंढरपूर या ठिकाणी, छोटं पंढरपूर, वाळूज MIDC, Chhatrapati Sambhajinagar. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये हा बेल्ट दिसत असेल, हा चेंज करावा लागला आपल्याला, कारण याला टायमिंग बेल्ट पण बोलतात. कटला होता आपला, तुम्हाला कटलेला बेल्ट मी दाखवलेलाच आहे. मित्रांनो, आमच्या वाळूज MIDCतले हे आहेत कदीर पाट्यावाले, कदीर भाई, नमस्कार भाऊ. तर यांच्याकडं पाट्याचं काम अतिशय सुंदररित्या होतं मित्रांनो, आणि स्वस्तात पण करतात ते. कधी तुमच्या गाडीच्या पाट्याचं काम जर असेल आणि वाळूज MIDC मध्ये जर कधी येणार असेल ना तुम्ही, तर एक वेळ अवश्य भेट द्या. मित्रांवर आलो होतो बाबाजींकडे, त्या ठिकाणी हे पण आले, भेटले आपल्याला. आणि आपल्याला अर्जंट भरण्यासाठी जायचंय, कारण खूप दूर जायचंय, श्रीरामपूर हे काय जवळ ठिकाण नाही मित्रांनो. चला तर निघूया. तर मित्रांनो, आपण सकाळी एक 12 वाजता घरून निघालो होतो, परंतु आपल्या गाडीला थोडासा प्रॉब्लेम आलेला होता. आपल्या गाडीचं स्टार्टर सर्व्हिसिंगवर आलेलं होतं, आणि दुसरी गोष्ट की टायमिंग बेल्ट पण थोडासा घासला होता, त्यामुळं आपण ते दोन्हींचं काम केलंय. आणि हॉर्न पण बंद पडलेला होता मित्रांनो गाडीचा, तर तो पण त्याचं वायरिंग खराब झालं होतं, वायरिंग पण चेंज केलंय मित्रांनो. आणि आपण आता निघालोय बघा श्रीरामपूरसाठी गाडी भरण्यासाठी, कारण की आपल्याला जे बुकिंग असतंय ना तर ते श्रीरामपूरमधनंच असतंय सगळं. चला तर जाऊया श्रीरामपूर या ठिकाणी गाडी भर.
मित्रांनो, महाराष्ट्रात काय पावसाचा काय यावर्षी मुक्काम आहे काय? सर्व ठिकाणी पाऊस उघडलेला आहे मित्रांनो, परंतु महाराष्ट्रात काय यांना काय मुक्काम ठोकलाय काय? कारण बघा कसा पाऊस पडतोय. अहो दिवाळी होऊन गेली, हिवाळा लागलाय, तरी पण पाऊस चालूच आहे. काय करावं बाबा या पावसाला? अरे कोणी बुच्चन खोललाय का त्या पावसाचं आकाशात जाऊन? अरे कोणी बुच्चन खोलला असेल तर लावा राव, कारण की थंडीचा महिना चालू झालेला आहे, परंतु पाऊस पडतो आहे महाराष्ट्रात. काय बोलाव, अवघड आहे. मित्रांनो, हा आहे नेवासा ते श्रीरामपूर रोड. बघा मित्रांनो, ह्या रस्त्याला एक सुद्धा खड्डा नाही का काय नाही. आणि छत्रपती संभाजीनगर ते पुणा हायवेला नेवाशा फाट्यापासून तर नगरपर्यंत पूर्ण रोड खराब झाला आहे. गव्हर्नमेंटचं काय लक्ष दिसत नाही त्या रोडकडं. कशामुळं हो? त्या तिकडं काय तुम्हाला काय वोटिंग मिळत नाही म्हणून तसं केलंय काय? अवघड आहे हो. मित्रांनो, हे आहे श्रीरामपूरचं मार्केट. बघा, बघू शकता श्रीरामपूरला कपडे खूप स्वस्त दरात मिळतात मित्रांनो. तुम्हाला हवे असतील तर हे बघा, एक वेळेस श्रीरामपूरला कधी आले ना, एक वेळेस चक्कर मारून बघा मार्केटला. फक्त असं नका करू मित्रांनो की कोकणात नारळ फुकट भेटतं म्हणून कोकणात जायचं. विचार बदला, नशीब बदलेल. खरंच काय बदलतंय काय नशीब मित्रांनो, सांगा बरं मला. तर मित्रांनो, आपण आलोय श्रीरामपूर या ठिकाणी भीमक राजा या कंपनीत भरण्यासाठी. चला तर गाडी भरून घेऊया. तत्पूर्वी सिक्युरिटी साहेबांनी आपल्याला थांबवलंय मित्रांनो, कारण की गाडीची एंट्री नाही झाली ना आपली, गाडीची एंट्री करावं लागल. सिक्युरिटी साहेब बोलले की एंट्री करावंच लागल, तुम्ही जुने असू की नवे, काही फरक नाही पडत. मित्रांनो, तुम्ही हे आकाश बघू शकता. काय थंडीचा मौसम गायब झालाय काय? कोणातरी मला वाटतं बुच्चन फिरून दिलेलं आहे पावसाचं. बदाबदाच पाऊस पडायला लागला सगळीकडं. हा कसं होणार हो? असलं मौसम राहिलं तर शेतकरी पहिलाच हवाल दिले राव. हा गेला गेला खूप पाऊस झालेला आहे महाराष्ट्रात, आणि आता हा परतीचा पाऊस पण काय उघडता उघडे ना.
अहो काय करायचं या शेतकऱ्याने? आत्महत्या नाही करणार तर काय करणार? आणि त्यातल्या त्यात गव्हर्नमेंटनं जे नुकसान भरपाईची ते पण अजून दिलेलं नाही हो. दिवाळी पण झाली. काय बिनलाज सरकार आहे आपलं. बळीराजा बोलतात ना शेतकऱ्याला.
तर मित्रांनो, आज आपली गाडी भरलेली आहे श्रीरामपूर ते पुणा. तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आज आपल्या गाडीचं खूप असं मोठं काम निघालं होतं. स्टार्टर सर्व्हिसिंग करून घ्यावं लागली, त्यानंतर टायमिंग बेल्ट बदलावा लागला, ऑइल फिल्टर पण बदलावं लागलं. मित्रांनो, आजची ट्रिप ही आपली जवळपास फुकटच होणार आहे, कारण की starter servicing, timing belt change आणि ऑइल फिल्टर चेंज, फिटर लोकांच्या मजुऱ्या हे जवळपास आपले 2100 रुपये गेलेले आहे मित्रांनो. त्यामुळं बोलतो की गाडी जर तुमचा स्टार्ट मारताना जर राऊंड घेत असेल ना मित्रांनो, तर स्टार्टरचं काम करून घ्या. साधारण आपली गाडी जी आहे ना, तर 2.5 लाख किलोमीटर चालली मित्रांनो 3.5 वर्षात. काय होत आहे माहिती आहे का, 1 ते 1.5 लाखानंतरच आहे ना ॲक्च्युअल गाडीचं स्टार्टरचं काम करायला पाहिजे. टायमिंग बेल्ट खूप महत्त्वाचा आहे. टायमिंग बेल्ट जर तुटला ना रनिंगमध्ये तर गाडी स्टार्ट होण्याला खूप प्रॉब्लेम येतो मित्रांनो. मला जे घडलंय ते तुम्हा सर्वांना ना घडू, त्यामुळं हा व्हिडिओ बनवला मी. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि कॉमेंट नक्की करा मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी.